अजित पवारांच्या उमेदवाराचा मोहोळ विधानसभेत पराभव केल्यानंतर अभिनंदनासाठी अजित पवारांनी फोन केल्याचा उमेश पाटलांचा दावा. मोहोळ विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार यशवंत माने यांचा शरद पवार गटाच्या राजू खरे यांनी पराभव केलाय. हा विजय मोहोळमधील सर्व कार्यकर्ते आणि सहकाऱ्यांच्या मेहनतीचा विजय आहे. मोहोळमध्ये राजू खरे यांचा विजय हा मोहोळसाठी स्वातंत्र्य दिन आहे. मी कालपर्यंत अजित पवारांसोबत होतो आणि आजही अजित पवारांच्या सोबतच आहे. या निवडणुकीत राजन पाटलांच्या उमेदवाराचा पराभव होणार आहे असं मी अजित पवार यांना सांगत होतो. त्या उमेदवाराचा पराभव केल्यानंतर काल अजित पवार यांनी अभिनंदनाचा फोन केला होता. दादांना मी सांगत होतो की राजन पाटलांच्या नादाला लागू नका, त्यांच्या विरोधात प्रचंड रोष आहे. जर माजी आमदार राजन पाटील हे तुतारीकडे गेले असते तर मोहोळमध्ये घड्याळाचा आमदार निवडून आला असता. राजन पाटील यांच्या विरोधातला आमदार निवडून येणार होता, त्यामुळे पक्ष कुठलाही महत्त्वाचा नव्हता. आम्ही सर्व विरोधक एकत्र येऊन राजन पाटलांच्या उमेदवाराचा पराभव केला. आम्ही राज्य आणि देश स्तरावरच्या कोणताही प्रश्न या निवडणुकीत घेतला नाही. आमच्या मतदारसंघात लाडकी बहीण, जरांगे पॅटर्न, ओबीसी पॅटर्न हा प्रश्नच नव्हता, तर अन्यायाच्या विरोधात जाऊन ही निवडणूक झाली आहे.